नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता दक्षिण सोलापूर तालुक्यामधील गुंजेगाव या गावातील जयराम पवार या आमच्या तरुण शेतकरी मित्राच्या कलिंगडाच्या शेतामध्ये उभा आहे. खरं तर सातत्यानं आपण महाराष्ट्र माझावर वेगवेगळ्या हंगामातील kalingad शेतीच्या संदर्भातले व्हिडिओ सतत करत आलोय. खरं तर ही कलिंगडाची शेती 60 दिवसामध्ये शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन जर त्याला दर सापडला तर देणारी शेती आहे. दर कमी जास्त राहण्याचा काळ हा संपूर्ण वर्षभराचा आहे, परंतु बऱ्याच वेळा जर दरामध्ये सापडलं तर चांगला पैसा, परंतु एक ॲव्हरेज दर जरी त्याला सापडला तर एक शेतकऱ्याला 60 दिवसामध्ये खर्च जाऊन एक बरं उत्पन्न देणारी शेती म्हणून खरं तर या kalingad शेतीची ओळख आहे. खरं तर ज्या शेतकऱ्याला पाण्याचं प्रमाण कमी आहे, 1-2 महिने पुरणारं पाणी आहे, त्याला देखील इथून पुढच्या काळामध्ये ही कलिंगडाची लागवड त्या ठिकाणी फायद्याची ठरणार आहे. कलिंगडाची शेती करत असताना शेतकरी वेगवेगळा हंगाम लक्षात घेऊन शेती करतो, उन्हाळा लक्षात घेऊन शेती करतो. खरं तर पूर्वी त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये चालणारी कलिंगडाची शेती अलीकडच्या काळामध्ये वर्षभर देखील होताना दिसते. मॉलपासून ते घरी नेऊन खाणाऱ्यापर्यंत kalingad खाणाऱ्यांची संख्या सातत्यानं वाढतानाच दिसते. त्यामुळं दर देखील या कलिंगडाला टिकून आहे. मध्यंतरी हा दर 22 रुपयांवर गेलता, आता तो 12-13 रुपयांच्या आसपासचा दर आहे. खरं तर या कलिंगडाच्या दराच्या हिशोबाने देखील लागवडीची बरीच गणितं त्या ठिकाणी ठरवली जातात, परंतु एक अवरेज रेट आपण ठरवला पाहिजे. बऱ्याच वेळा दर 20-22 रुपयांपर्यंत जातो आणि तो काही काळाचा दर असतो, म्हणजे काही महिन्यासाठी सुद्धा नाही, तो 15 एक दिवसाचा तो तेवढा वाढीचा दर असतो आणि पुन्हा एका अवरेजमध्ये येतो. त्यावेळेला तो अवरेज दर किती असला पाहिजे, मग शेतकऱ्याला काय परवडतं, या संदर्भात देखील चर्चा या व्हिडिओमध्ये करायची. kalingad शेतीचं या हंगामातलं नियोजन कसं केलं, लागवड कशी केली, खतभरणी काय, नियोजन काय, पाण्याचं नियोजन काय, सेटिंग बघितली तर भरमसाठ अशा पद्धतीची सेटिंग आहे. 1 एकराचा प्लॉट आहे, अजून मला वाटतं 60% प्लॉट शिल्लक आहे, त्यावर एक गाडी भरून झाली अशा पद्धतीचा माल त्या ठिकाणी निघालाय. त्यामुळे एकूण हे चांगलं उत्पादन शेतकऱ्यांनी कसं आणलं आणि दराचं गणित कसं आहे या संदर्भातल्या गोष्टी खरं तर आपण करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः शेतकरी आणि व्यापारी दोन्ही मंडळी त्या ठिकाणी आहेत. तुमच्या सगळ्यांचंच महाराष्ट्र माझामध्ये स्वागत.
नमस्कार.
आणि पहिला प्रश्न की पाण्याचं क्षेत्र आहे, ऊसाचं क्षेत्र आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हो.
इथं बघितलं तर शेतामध्ये मी पाय टाकला आणि माती बाजूला सरकली की शेणखत बाजूला सरकतोय, एवढा मोठ्या प्रमाणामध्ये शेणखत आणि ही ऊसाची शेती इकडं असताना आपण kalingad लावलं पाहिजे हे कसं ठरवलं, कोणी सांगितलं?
हे आपल्या व्यापारी बनकर साहेबांनी बोलले kalingad लावासाठी. कंटिन्यू आम्ही ऊसच लावतो. मग एक बार ह्यात आपण वळून बघू कलिंगडीत, त्यामुळं एक बार ट्राय करून बघण्यासाठी ह्यात वळलेलं आहे आपण. मग आता सध्या 1 एकर प्लॉट लावलेला आहे. 1 एकर प्लॉट लावले, 6,000 रोपं लागण झालेली आहे. 6,000 लागण झाल्यामुळं आणि माल त्यांनी अनुभव सांगितला बनकर साहेबांनी, अनुभव सांगितल्यामुळं सेटिंग मिटिंग एक नंबर झालेली आहे.
आता हे पहिल्यांदाच करून बघितलंय, ट्रायल बॉल टाकलाय, सिक्स बसलाय, चौकार बसलाय, फेल गेले कसं काय?
सिक्सच आहे पूर्ण, सिक्स.
सिक्स आहे.
हा, पूर्ण एक नंबर.
बर.
7 किलोच्या पुढचाच माल आहे, पण कमीतला माल नाही.
हां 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 बर. साधारण किती निघेल असं मला वाटतं आता? आता ह्या चारच ओळीत गाडी भरली, मग तुम्ही व्यापारी चर्चा करत होता.
हा, 1 एकर आपण लागण केलेली आहे.
हं,
1 एकर 6,000 रोपं लागण झालेली आहे ते.
हं.
ह्यात कमीत कमी 30 टनापर्यंत माल जातोय, कमीत कमी 30 टनापर्यंत.
बर.
का तर साईज सेटिंग वगैरे एक नंबर झालेली आहे.
आज भरपूर सेटिंग आहे, मी व्हिज्युअल मध्ये ते बघितलं मगाशी.
हां, सेटिंग एक नंबर. हां, सेटिंग एक नंबर झालेली आहे आणि मागं कचरा माल राहिलाच नाही, सरा सेटिंग झालेली आहे.
हं, हं, हं. वन टाइम कटिंग झालेलं आहे.
वन टाइम. हां,
बर बर बर. दर किती रुपये आज मिळाला?
दर आज आपल्याला 12 रुपयानं दर मिळालेला आहे.
12 रुपये. 12 2 24, 12 3 36, 3,60,000चं गणित आहे.
3,60,000चं गणित.
किती खर्च केला ह्या प्लॉटला एकूण?
ह्याला 1 लाखाच्या आसपास झालं.
1 लाखाचा.
हां, हे 60 65 दिवस काय झालेत.
किती दिवसाचा प्लॉट आहे आज कटिंग? बर, 65 दिवसामध्ये कटिंग त्या ठिकाणी सुरू आहे.
हम्म, हम्म,
65 दिवसामध्ये 1 लाखभराचा खर्च केला तरी मला वाटतं एक 260च्या आसपासचा नफा त्या ठिकाणी मिळतोय.
हम्म.
खरं तर कलिंगडाची शेतीत मध्ये दर खूप हाय गेले होते, 25 रुपये 22 रुपयापर्यंत दर गेला असता, पण तो थोडा काळ आहे.
मिळतो. हां. हम्म, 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 हम्म.
आणि मागच्या वर्षी परिस्थिती उलट होती, म्हणजे दर अतिशय खाली आले होते.
हो.
आणि त्याचा हा बॅलन्सचा काळ. एक साधारण शेतकरी म्हणून मला सांगा, एक 60 दिवसामध्ये खर्च जाऊन शेतकऱ्याला किती रुपये मिळाले तर कलिंगडाची शेती इतर शेतीच्या तुलनेत, कारण तुम्ही ऊसाचा बागायतदार आहे, ऊसाची परिस्थिती काही नव्यानं बोलायची गरज नाही.
हो हो. नाही नाही.
तो किती महिने ठेवला लागतो, त्यानं शेत किती गुंततंय, सतत त्यानं खत आणि पाणी देऊन त्या जमिनीचं काय नुकसान होतंय, मग त्याचं एकरी पुन्हा तुमच्या भागातलं किती ॲव्हरेज आहे मला माहित नाही.
हां. हम्म.
त्या हिशोबानं ही शेती परवडते का आणि किती रुपयाचा दर असला तर कलिंगड शेती परवडू शकते?
हो. कमीत कमी 10 रुपये जर दर मिळाला तरी कलिंगड परवडतंय.
हम्म, हम्म,
कारण का तर ऊसामध्ये 12 महिने ठेवावं लागतंय, तेव्हा 1 लाख रुपये ऊसामध्ये एकरी मिळणार आहे.
हम्म, हम्म,
पण इथं 60 दिवसात, 60 दिवसात, 65 दिवसात आपल्याला खर्च वजा करून लाख रुपये, 2 लाख रुपये, 2 ते 2.25 लाख रुपये आपल्याला शिल्लक राहणार आहेत.
हम्म. म्हणजे 12 रुपये ना, म्हणजे 10 रुपयाचा जरी दर असला तरी हरकत नाही.
हा, 12 रुपये. हरकत नाही. हम्म,
कारण का हा प्रश्न मुद्दा म्हणून विचारतोय, मध्यंतरी कलिंगडाचे दर वाढले त्यावेळेला शेतकरी खुश झाला, लागवडी केल्या आणि मध्यंतरी दर 12 रुपये आल्यानंतर त्याला तो 22च्या तुलनेने 12 म्हणजे अतिशय कमी वाटायला लागला.
हम्म. हो हो.
परंतु ते हे लक्षात आलं नाही की गेल्या वर्षी 7-8 रुपयांचा दर होता त्यावेळेला नुकसान झालं होतं. अर्थात शेतकऱ्याला 22, 25 काय 50 रुपयांचा सुद्धा दर मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला जितके पैसे मिळतील, कारण पाठीमागची कित्येक वर्ष शेतकरी भरडत झाला ह्या सगळ्या दरामध्ये, त्यामुळं पैसे कमी मिळावं हा त्या पाठीमागचा हेतू नाही आहे, परंतु ती भीती घालवणं हा सगळ्यात महत्वाचा ह्या चर्चेच्या पाठीमागचा उद्देश आहे.
हम्म.
कारण विनाकारण तो 22 रुपयांचा दर कुठेतरी 15 दिवस मिळाला धरून आपण 12 रुपये दराला भ्यायला लागलो, परंतु 12 रुपयाच्या दरात सुद्धा या भावाशनला 60 दिवसामध्ये जवळपास खर्च जाऊन 2,60,000 रुपयांचा निव्वळ नफा होतोय.
नफा.
होतोय म्हणजे काही सहजही झालेलं नाही, त्याचं कष्ट आहे, त्या पाठीमागे मेहनत आहे, रात्र दिवस कष्ट केले. हे सेटिंग ही साईज आणायला पोरांनी प्रचंड मेहनत केली. खरं ती साईज इतकी चांगली कशी आली आहे तिची?
म्हणजे शेतकरी आपण नवीन आहे. म्हणजे जसं ऊसाला आपण वापरत आहोत त्यापेक्षा जरा जास्त वापरलं आहे. आणि बनकर साहेब आमचे गावचे व्यापारी आहेत ना, त्यांनी जरा अनुभव सांगितल्यामुळं आणि आपण नवीन असल्यामुळं जरा खर्च बी जरा वाढला आहे. खर्च वाढल्यासारखं उत्पन्न भरपूर झाले.
बर बर
उत्पन्न एक नंबर, म्हणजे kalingad एकच नंबर.
बर. खरं तर रोपं हा कलिंगडातला अतिशय महत्वाचा गाभ आहे.
हा, तेवढं रोप.
रोपं जितकी चांगली, रोपं जितकी सशक्त, तितकं तुमच्या शेतात ते चांगलं येतं.
हो.
तर ती रोपं चांगली होती का आणताना, कुठून आणली ती रोपं?
नाही नाही, एक नंबर रोप होती. हे रोप आपल्या बनकर साहेबांनी आपल्याला सुचवलं होतं, बेगमपूरचे जाधव नर्सरी इथने रोपं आपण आणली होती आणि गाडीतनं उतरली असं बघण्यासारखी रोपं होती. हा, रोपं एक नंबर रोपं, रोपाचं काय अडचण नाही. रोपं आपल्या चांगली मिळाल्यामुळे सेटिंग बी चांगली आणि माल बी व्यवस्थित, म्हणजे म्हणजे टाकून द्यायचे रोप नव्हतं कसलं, उपडून टाकून सोडून द्यायचं.
हं, हं, हं. हं. तुटाळ झाली का काय त्या रोपांची?
तुटाळ नाही झाली.
हं, हं, हं.
तुटाळ तसे 5-25 झाले आणि त्यांनी एक्स्ट्रा दिलेली होती.
हं.
हां, ते लागण झाल्यामुळं काय अडचण आली नाही.
हं. कारण रोपं हा इतका महत्वाचा घटक आहे की ते रोप म्हणजे लहान बाळासारखं आहे. त्याच्यावर त्या नर्सरीत जे संस्कार होते त्याच्यावर ते तुमच्या इथं आल्यावर कसं वागायला ठरवते.
हां हां. हो.
त्यामुळे ते तिथं चांगल्या क्वालिटीचं तयार होणं फार महत्वाची गोष्ट आहे.
हां हां.
आणि जाधव नर्सरीचा त्या बाबतीमध्ये मात्र दबदबा आहे, कारण त्या नर्सरीत मी पपईच्या संदर्भात व्हिडिओ केलेत, झेंडूचे त्या नर्सरीतून रोप आणलेले व्हिडिओ केलेत, कलिंगडाचे व्हिडिओ केलेत.
एकदम बरोबर.
कायम kalingad, झेंडू, पपई असं ह्या वेगवेगळ्या पिकांमध्ये कायम शेतकऱ्याला दर्जेदार रोपं म्हणजे काळोखी, स्टंप, फ्रूट, त्याचे रूट्स असं जबरदस्त अशी रोपं खरं तर त्यांची असते ती.
हम्म. हम्म.
या कलिंगडामध्ये लागवडीचं अंतर काय आणि ही डुंबे बांधणी करताना काय केलं?
हे डुंबे बांधताना मशागत ट्रॅक्टरनं 6 फुटीचा बेड सोडून घेतला ना, पुन्हा 6 फुटीचा बेड सोडून बेसल डोस देऊन शेणखत वर घालून मल्चिंग टाकून होलं मारून लागण चालू केली.
बर. मग खरं तर पाण्याचं नियोजन कसं होतं ह्यामध्ये?
पाणी रोज 3 तास.
बर.
रोज 3 तास पाणी सोडायचं.
सेटिंगला अडचण झाली का?
सेटिंगला काही सुद्धा अडचण झाली नाही.
बर.
काही सुद्धा अडचण नाही.
बरं. खरं तर साईज वाढीसाठी काय केलं?
साईज वाढीसाठी बनकरनं सांगितलं तसं, म्हणजे त्यांनी बोलले त्या हिशोबाने औषध वगैरे सोडले ते खाते.
बरं. खरं तर बनकर साहेब, 12 रुपयांना माल घेतलाय.
हा.
दराच्या संदर्भात थोडंसं मग शेतकऱ्याशी बोलताना देखील बोललो, त्या संदर्भात ही चर्चा करायची आहे.
हा.
परंतु एकूण kalingad शेतीबद्दल व्यापारी म्हणून काय प्रतिक्रिया आहे हा खरं तर पहिला प्रश्न. आज जवळपास किती माल निघेल वाटतंय? शेतकऱ्यांनी काय आकडा सांगितला, तुम्ही तिकडे माल काढत होता, तुमचा अंदाज सांगा, म्हणजे दोघांचा खरा कळतंय मला.
कमीत कमी आता ही 6,000 रोप आहे सर. 6,000 रोपातनं शेतकऱ्याला कमीत कमी 30 टन उत्पन्न आहे.
बर.
आता एक सध्या गाडी भरली, आता खाली फक्त 9च बेड तोडलेत.
हम्म. हम्म.
9 बेडमध्ये 10 टन 11 टन माल निघणार आहे शेतकऱ्याला.
हम्म.
आणि 6,000 रोप आहे शेतकऱ्याचं.
हम्म.
मिनिमम मालाची साईज 5 किलो, 5.5, 6 किलो कुठे तर कुठे तर आहे.
हम्म.
तरी शेतकऱ्यांनी माल चांगला सांभाळलेला आहे, त्यामुळं मार्केट पण बरं आहे. एवढं काय म्हणजे खाली गेलेलं नाही मार्केट.
खरं तर मध्यंतरी एक निगेटिव्हिटी तयार झाली आहे. मागच्या वर्षी कलिंगडाला दर मिळाला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये नाराजी होती.
हा हा हम्म हम्म. हा.
पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे देखील थोडीशी अडचण होती.
हम्म.
परंतु ज्याला पाणी होतं त्यांनी बी लागवड करायच्या संदर्भामध्ये थोडासा विचार केला, कारण दर पडले अशी चर्चा झाली आणि ते दर कशा तुलनेनं खाली आले तर 22 रुपयाच्या तुलनेनं 12 रुपयावरपर्यंत आले होते.
हम्म. हम्म.
परंतु ज्यावेळेस शेतकऱ्याशी बोललो त्यावेळेस लक्षात आलं की 12 रुपयानं जाऊन सुद्धा एकरी लाखाचा खर्च सोडला तरी 2,60,000चं 60 दिवसामधलं उत्पन्न ऊस शेतीपेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आहे. तर एक मिनिमम किती रुपयांचा दर असला तर शेतकऱ्याला परवडतो कलिंगडामध्ये?
माझ्या मतान तर 10 रुपये रेट जर शेतकऱ्याला मिनिमम मिळाला तरी पण प्रॉफिट एक चांगला त्या शेतकऱ्यानं मन लावून प्लॉट सांभाळला तर कमीत कमी ह्या शेतकऱ्यानं कसं सांभाळाय तसं 2 लाख प्रॉफिटमध्ये शेतकरी राहणार आहे.
हां. हां.
आणि काय तर नाहीच केलं तर उगं मार्केटवर बी दोष देऊन चालणार नाही.
हां.
आता मिनिमम 10 रुपये मार्केट म्हणलं तर आज 30 टन माल निघाला यांचा. 30 टन माल निघाल्यावर 1 लाख रुपये खर्च वजा जाता 2 लाख रुपये प्रॉफिट आहे ते.
म्हणजे 10 जरी धरला तर.
हा, 10ने जरी धरलं तर.
बर बर. खरं तर कलिंगडाच्या लागवडीच्या संदर्भामध्ये रोपांची खरेदी व्यापारी बरेच सुचवत असतात.
हम्म.
तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना आजूबाजूच्या जाधव नर्सरीचा सल्ला देता, का जाधव नर्सरीची रोपं आणली जातात?
हा, कारण रोप जे आहे ना, रोप क्वालिटी, रोपाची क्वालिटी आणि शेतकऱ्याची वरड येत नाही की आपल्यापर्यंत ही रोप बाद आहे की माझा रोप असं झालं, मला व्हायरसला बळी पडलं, माझं रोप तुटाळ झालं, असला प्रॉब्लेमच नाही. त्यामुळं जाधव नर्सरीचं नाव सुचवतो.
बर, कुठल्या कुठल्या भागात चालतो व्यापार, कुठे कुठे पाठवता?
मुंबई.
बर.
मुंबईला पाठवतो. माझे सर्व दैवत प्रमोदजी गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो.
बर बर.
व्यतिरिक्त मी कोणाला माझे दैवतच समजतो त्यांना मी.
नाही, खरं तर कलिंगडाची ही हार्वेस्टिंग त्या ठिकाणी माया पाठीमागे तुम्ही बघताय सुरू आहे.
हां.
अतिशय चांगल्या पद्धतीचं सेटिंग त्या ठिकाणी या कलिंगडाला झालंय. अतिशय चांगल्या पद्धतीनं खरं तर माल निघतोय. एकरी 30 टन म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन झालंय. खरं तर आता थोड्याच वेळी तोडल्या त्यांनी एक गाडी फुल झाली. व्यापाऱ्यांचं शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की आता ह्या अजून 2 गाड्या ह्यामध्ये निघतील आणि दर 12 रुपयांचा आणि चांगल्या पद्धतीचा खर्च जाऊन नफा शेतकऱ्याला 60 दिवसामध्ये होतोय. खरं तर ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगला दर सापडून खरं तर शेतकऱ्याला पैसे झाले पाहिजेत, कारण त्या पाठीमागे शेतकऱ्याची मेहनत आहे, कष्ट आहे. बिचारा रात्री लाईट आला तरी सुद्धा शेतामध्ये येतो, फवारणी असते, त्या रोगराईचा अटॅक असतो, या बऱ्याच आव्हानावर मात करून खरं तर तो शेती करतो, त्यामुळे त्याला पैसे झाले पाहिजेत. परंतु त्या संदर्भामध्ये मी आवर्जून या व्हिडिओमध्ये गैरसमज असा नको की मी दर पडला तर चालतोय असं म्हणत असताना दर पडावा असं म्हणत नाही, तर विनाकारण पडलेल्या दराच्या आडनं भीती नको शेतकऱ्याच्या मनामध्ये. आणि लागवडीच्या संदर्भात मग पुन्हा विनाकारण लागवडीला अडचण, लागवड करायची इच्छा असून पाणी थोडकं असून 2 महिन्या काळात ते पीक येणार असून देखील शेतकरी थोडासा नकारात्मक विचार करतो आणि एक मोठी संधी जाते शेतकऱ्याची. कारण 60 दिवसामध्ये तुम्हाला 70-80 हजार रुपये हा उत्तम नियोजन करणाऱ्या शेतकऱ्याला त्या एका एकरामध्ये ते पीक येऊन जातं 70-80 हजारात. आणि 10 रुपयानं अक्षरशः 20 टन जरी नुसता माल निघाला तरी देखील 2-1 लाख रुपये होऊन लाख 1.25 लाख रुपयांचा नफा त्या ठिकाणी 60 दिवसामध्ये होतोय, जो ऊसाच्या शेतीमध्ये तुर्तास तरी शक्य नाही. 17-18 महिने पीक सांभाळावं लागते, किमान 1.5 वर्ष तरी त्यामध्ये जाते. त्यात सातत्यानं पाण्याचा मोठा पुरवठा करावा लागतोय, खताचं मोठं नियोजन, तर जमिनीची नापिकता आणि काळ सगळ्यात महत्त्वाचा खूप मोठा आहे. त्या ऊसाच्या शेतीच्या मध्ये कलिंगडाची जवळपास मला वाटतं 7-8 पिकं निघतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळे अगदी थोड्या काळामध्ये शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देणारं हे पीक आहे. आणि हे करत असताना एक थोडासा दराचा अंदाज, चांगला व्यापारी, जसं तर हे बनगर शेठ अतिशय साधा माणूस आहे आणि प्रामाणिक माणूस आहे. त्यांनी ते त्या तरमळ तुम्ही बघितलं असेल कसे बोलते ते, तर अशी काही माणसं सोबत धरली, थोडेसे मार्केटचे नंबर सांभाळले, काही चांगल्या नर्सरी, आमच्या जाधव नर्सरीसारखी जसे शेतकरी म्हणले, बनगर शेटनी सांगितलं की रोपं खूप चांगली येणं गरजेचं आहे आणि रोपांची ओरड नको आहे, तर मग कोण, तर मग जाधव नर्सरी हा त्याला चांगला पर्याय. आपण अनेक व्हिडिओमध्ये तो सुचवत देखील आलोय. त्यामुळं एक चांगली नर्सरी, चांगला व्यापारी, चांगलं नियोजन केलं तर निश्चितपणानं या kalingad शेतीमधून चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. थोडंसं लागवडीचं नियोजन, अंतराचं नियोजन, व्हायरसचं नियोजन, पाण्याचं नियोजन, रोगाचं नियोजन, खताच्या भरणीचं नियोजन जर केलं तर ही कलिंगडाची शेती निश्चितपणानं शेतकऱ्याला 60 दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा पैसा देणारी शेती आहे. कॅमेरामॅन गणेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, गुंजेगाव.